जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थकित होऊन पाहे. अवज्ञा कदा होय धरती न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. अर्थ, हे मना, तुझला एक प्रार्थना आहे की आपण रघुराजाकडे थकीत होऊन बघावे, त्यांची अवज्ञा कधी करू नये आणि हे मना सज्जना राघवी वस्ती करावी. म्हणजे आपण राघवाला मनात नेहमी वरचे स्थान द्यावे आणि आपल्या मनात आपल्या परमेश्वराचे स्थान कायमच असू द्यावे. आपल्या परमेश्वराचा कधीही विसर होऊ देऊ नका. हे मना, राघवा चरणी अनन्य शरण जा, असा या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी यांनी आपल्याला अर्थ सांगितलेला आहे. समर्थ स्वामी आपल्याला सांगतात की परत एकदा सांगतात की हे मना, चित्त आणि अंतःकरणावर आपला राज्य करणाऱ्या मना, तुला माझी विनवणी आहे की प्रभू रामचंद्र तुला आपल्या कृपेने, आपल्या आशीर्वादाने थक्क करून टाकतील. तू आपोआपच त्यांचा भक्त होऊन जाशील. पण त्यासाठी तुला आधी न चुकता त्यांची भक्ती करावी लागेल, त्यांची उपासना करावी लागेल. जर तू असे केलेच तरच तू त्यांचा सज्जन भक्त होशील, तुझं कर्म चांगलं होईल, तुला सत्व प्राप्त होईल आणि जन्म सफल होईल, असं या श्लोकामधून समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून जय जय रघुवीर समर्थ.